हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तुमचं आपल्या चॅनेलवर मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण आपल्या चॅनेलवर पालकचं फदफदं किंवा डाळ पालकसुद्धा म्हणू शकताय. तर ही रेसिपी बनवायला खूप सोपी आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठे स्किप नका करू. तर डाळ पालक बनवण्यासाठी इथे एक पालकची जोडी निवडून घेतलेली आहे आणि त्यानंतर ही स्वच्छ धुवून घ्यायची आणि स्वच्छ धुवून झाल्यानंतर ती बारीक चिरून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी पालक इथे बारीक चिरून घेतलेला आहे, एका कुकरच्या डब्यामध्ये घातला आहे. त्यामध्ये आता अर्धा टोमॅटो बारीक चिरून घालायचा, अर्धी वाटी तुरीची डाळ घालून घेऊया आणि अर्धी वाटी शेंगदाणे घालून घेऊया. तुम्ही पालक वेगळा शिजवू शकताय आणि डाळ आणि शेंगदाणे वेगळे शिजवू शकताय, पण मी एकत्रितच शिजवून घेणार आहे. तर आता अंदाजाने पाणी घालून घेऊ याच्यामध्ये आणि कुकरमध्ये आपल्याला ह्या तीन शिट्टीमध्ये शिजवून घ्यायचं आहे. कुकरमध्ये शिजतंय तोपर्यंत आपण याचं वाटण बनवून घेऊया. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये चार ते पाच मिरच्या बारीक चिरून घेतलेत आणि त्याच्यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. आता हे आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता, तुम्हाला कितपत तिखट हवंय त्यानुसार. तर इथे पालकसुद्धा शिजलेला आहे. तर आता आपण स्मॅशरने हे स्मॅश करून घेऊया. फदफदं बनवण्यासाठी आपल्याला हे स्मॅशच करून घ्यायचं आहे. तर इथे अशा पद्धतीने मी स्मॅश करून घेते. बनवायला खूप सोपी आहे आणि हे डाळ पालक तुम्ही चपाती, रोटी किंवा भाकरी किंवा भातासोबत सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागते. तर आता आपण फोडणी द्यायला सुरुवात करूया. त्यासाठी गॅसवर मी एक कढई ठेवले. कढईमध्ये दोन चमचे तेल घालून घेते. त्याच्यामध्ये अर्धा छोटा चमचा जिरे घालून घेऊया. जिरे छान फुलले की आपण याच्यामध्ये जे आपण मिरचीचं वाटण बनवून घेतलंय ते आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत आणि थोडंसं परतवून घ्यायचं, म्हणजे मिरचीमधला कच्चेपणा थोडासा जाईल. अशा पद्धतीने परतवून घेऊया. त्याच्यानंतर अर्धा छोटा चमचा हळद पावडर घालून घेऊया. त्यानंतर अर्धा छोटा चमचा हिंग पावडर घालून घेऊया. हिंग घातल्यामुळे भाजीला टेस्ट अप्रतिम अशी येते. पुन्हा एकदा आता आपण मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण याच्यामध्ये एक चमचा बेसनचं पीठ घालून घेणार आहोत. बेसनचं पीठ घातल्यामुळे डाळ वेगळी आणि पालकची भाजी वेगळी असं होणार नाही. भाजी आपली ही व्यवस्थित एक संत अशी दाटसर अशी होईल. दोन ते तीन मिनिट मी स्लो गॅसवर हे व्यवस्थित असं फ्राय करून घेतलंय. त्याच्यामध्ये आता आपण जो डाळ पालक बनवलाय, जो स्मॅश करून घेतलाय तो याच्यामध्ये आता घालून घेऊया. हे बघा, भाजी खूप छान दिसते.
अळूचं फदफदं असतं तशाच पद्धतीने पालकचं सुद्धा फदफदं असतं आणि ते खूप छान लागतं. तर आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. मीठ लास्टलाच घातलं आहे कारण मग अंदाज येईल आपल्याला भाजीचा की कितपत भाजी आहे ही, त्यानुसार आता आपण याच्यामध्ये मीठ घालून घेऊया आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ. आता मीडियम गॅसवर ही आपल्याला पाच ते सात मिनिट ही शिजवून घ्यायची आहे. शिजेल तशी ती दाटसर होत जाते. पाच मिनिटानंतर मी याच्यामध्ये एक छोटासा गुळाचा खडा घालून घेते, म्हणजे भाजीला आंबट गोड अशी चांगली चव येईल. म्हणजे आंबट होण्यासाठी आपण टोमॅटो तर घातलेलाच आहे, आता थोडासा गुळाचा खडा घातलेला आहे. तर ही बघा भाजी दाटसर अशी झालेली आहे. गुळाचा खडा घातल्यानंतर जास्त वेळ शिजवायची नाही, एक दोन मिनिटच गॅस बंद करून घेऊया. आणि ही भाजी बघा आता किती दाटसर अशी झाली आहे. ही पालक डाळ जास्त पातळसुद्धा नसते, दाटसर असेल तरच छान लागते. तर आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. ही बघा डाळ पालक अप्रतिम अशी झालेली आहे. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनेलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा. बाय.